आप्पी आमची कलेक्टर या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की आर्याचा दीपा ही आप्पी नाही असा संशय असतो आणि ती त्याच्यासाठी आप्पीच्या घरी आलेली असते आणि तिच्या रूममध्ये जाऊन ती दीपाला प्रश्न विचारत असते की दीपा तिच्यासोबत बोलताना जरा घाबरतच असते आणि ती आर्या तिला विचारत असते, मॅडम मॅडम तुमचा ॲक्सिडेंट कसा झाला हो? आप्पी म्हणजेच ही दीपा गप्प बसलेली असते आणि तर त्यानंतर आर्या परत प्रश्न विचारते की म्हणजे तुम्ही गाडीतून उडी मारली तरी तुम्हाला बरंचसं काही लागलेलं नाही, कसं काय हो? असं आर्याचे प्रश्न सुरू असतात. दीपा मात्र गप्प बसलेली असते. तरी इकडे आप्पी जी असते ती त्या साखळीतून सुटण्याचा प्रयत्न करत असते, त्या लॉकला तोडण्याचा प्रयत्न करत असते, परंतु ते लॉक काय तिला तुटत नसतं आणि ती खूप रागाने ते ग्लास फेकून देते आणि बघते त्यावेळेस तिला एक तिथं जे ते लॉक तोडण्यासाठी मदत करेल अशी वस्तू दिसते आणि ती ते आता तोडून तिथून सुटण्याचा प्रयत्न करत असते असं आपल्याला पाहायला भेटते. तर असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.